हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज मंगळवार दिनांक 13 फेब्रुवारी 2024 रोजी विनायक चतुर्थी वा अंगारक चतुर्थी वा तिलकुंद चतुर्थी आहे. या निमित्त आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझ्या चॅनलच्या सर्व दर्शकांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, सकाळच्या देवपूजेत आपल्या देवघरातील शास्त्रमान्य जागृत गणेश मूर्तीवर गणपती अथर्वशीर्षाने संकल्प सोडून अभिषेक आपण रोजच्याप्रमाणे करावा. आज श्री गणेशाचा धुंडीराज विनायक नावाने कश्यपाच्या पोटी जन्म झाला होता. आज पार्थिव गणेश पूजनाचा मान आहे मित्रांनो. जसे भाद्रपद शुक्ल चतुर्थीला असतो त्याप्रमाणे आपल्याकडे जर मागे पार्थिव गणेश पूजनाची परंपरा असेल तर किंवा नव्याने सुरू करणार असाल तर आजच आपण शाडूची श्री गणेश मूर्ती आपल्या घरी आणावी. यासाठी मुहूर्त आज पंचांगशुद्धी नसल्यामुळे सकाळी 10 ते दुपारी 2 वाजून 17 मिनिटांपर्यंत आहे व दुपारी 2 वाजून 43 मिनिटांपर्यंत चतुर्थी आहे मित्रांनो. त्यानंतर पंचमी तिथीला सुरुवात होत आहे. तेव्हा आपल्याला गणेश पूजन हे या वेळेच्या आधीच करायचं आहे, मुहूर्ताच्या आधी, दुपारी 2 वाजून 17 मिनिटांच्या आत, सकाळी 10 वाजल्यापासून. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे मित्रांनो. मित्रांनो, गणेश मूर्ती 1 फुटाच्या आत असावी, जेणेकरून त्याची आपण प्राणप्रतिष्ठा करू शकतो. गणेशाच्या छातीला आपला हात लागला पाहिजे आणि आपल्या छातीवरही आपला हात ज्याप्रमाणे आपण ठेवतो, प्राणप्रतिष्ठा करतो त्याची, ओम ओम म्हणत 16 वेळा. तर अशा प्रकारे म्हणून ती जास्त फुटाची नसावी. 1 फूट खूप झालं, 9 इंच. खरे तर शास्त्रामध्ये 9 इंचच सांगितलेली आहे, देवघरात 3 इंचाचीच सांगितली आहे. तर अशी ही मूर्ती असावी, शस्त्रधारी व वरदायी बैठ्या स्वरूपात असावी, फॅशनेबल नसावी. देवघरांच्या बाजूला पाट वा चौरंगावर श्री गणेश मूर्तीची स्थापना कुटुंब प्रमुखाद्वारे करा. पंडितामार्फत विधिवत संकल्प सोडून प्राणप्रतिष्ठा करा. श्री गणपती अथर्वशीर्षाने श्री गणेश मूर्तीवर अभिषेक करा, अर्थात 16 उपचारांनी पूजा करा, षोडोपचार पूजा. मंदिरात जाताना मंदिरात केव्हा जायचे? जर आपल्या देवघरात श्री गणेशाची शास्त्रमान्य जागृत अशी मूर्ती कायमस्वरूपी नसेल व पार्थिव गणेश पूजनाची परंपराही नसेल तर जवळच्या जागृत गणेश मंदिरात जाऊन गणपती बाप्पाचे विधिवत दर्शन आजची चतुर्थी तिथी संपण्याआधी घ्या. हे 2:43 आत घ्या. मंदिरात जाताना यथाशक्ती पूजा साहित्य घेऊन जाणे शक्य असेल तेवढे. तीळ तेल आहे, गायतूप आहे, कापसाच्या मोठ्या वाती आहे, ओला धूप आहे, श्रीफळ, फुले, मोदक, फळे, लाल फुले, दुर्वा, मोदक इत्यादी. मित्रांनो, श्री गणपती अथर्वशीर्षाचे पाठ करू नका, काही गरज नाही मित्रांनो. तशाने आपल्याला काही साध्य देखील होणार नाही. गणपती अथर्वशीर्ष हे अभिषेकाचे सूक्त आहे. त्याचे पाठ करायचे म्हणजे तुम्हाला कंटिन्युअसली धार त्यावर गणेशाच्या मूर्तीवर धरायला हवी. नुसतेच पाठ करून उपयोग नाही मित्रांनो. म्हणून हा खास अभिषेकासाठी गणपती अथर्वशीर्ष आहे. आवर्तने कशासाठी? एकदा म्हटलं शास्त्रमान्य शास्त्रानुसार तरी बस आहे. खास अभिषेकासाठी एकदाच हे घ्या मित्रांनो. परत माझे आपणास सांगते आहे. गणपती स्तोत्र मात्र एकदाच म्हणा, तोही स्तोत्र परत 11 वेळा 21 वेळा म्हणण्याची काही गरज नाही मित्रांनो. आवर्तने घेऊ नका. जर आवर्तने घ्यायचीच आपल्याला आवड असेल, छंद असेल तर आपण मंत्राचे आवर्तन करा. आपल्यामध्ये जेवढी ताकद असेल, जेवढी शक्ती आहे ती मंत्र जपासाठी वापरा. गणपती अथर्वशीर्ष किंवा गणपती स्तोत्राचे पाठ करू नका. दिवसभर माळेविना मंत्र जप मात्र बेसुमार करा. किती आपण करू शकता याला काही सीमा राहू देऊ नका. याचे हवन देखील आपण करू शकता, नाही अशातला भाग नाही. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत म्हणा, काही हरकत नाही. त्याचे फळ आपल्याला मिळेल, त्याचे पुण्य आपल्या नावे जमा होईल मित्रांनो. काही मागू नका गणपती बाप्पाला. किंवा ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् हा मंत्र घेतला तरी चालेल मित्र. हा गायत्री मंत्र आहे, सर्वश्रेष्ठ मंत्रात सर्वश्रेष्ठ असलेला हा गायत्री मंत्र. आणि गुरुमंत्र जर आपला असेल तर मग तो मनात तुम्हाला त्याचा उच्चार करता येणार नाही. म्हणजे गणेश जो गुरु तुम्हाला गणेशाची सेवा सांगतो तो तुम्हाला गणेशाचा मंत्र देणार आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो, आजच्या या माघी जयंती गणेश जयंतीनिमित्त मी आपल्यासमोर हे निवेदन सादर केलं आहे, ते लक्षात घ्या, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा माघी गणेश जयंती निमित्ताचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. हरिओम शिवा महादेवा. परत एकदा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.